अतिवृष्टीत बाधीत झालेल्यांना 50,000 रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, शानू पठाण यांची ठामपाकडे मागणी. सोमवार आणि मंगळवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेकांच्या घरांमध्ये पाणी शिरल्यामुळे गोरगरिबांचे संसार वाहून गेले आहेत. या प्रकारास ठाणे महानगरपालिकेची यंत्रणाच जबाबदार आहे. त्यामुळे ज्यांच्या घरात पाणी शिरले आहे त्या सर्वांना ठामपाने तातडीची मदत म्हणून 50,000 रुपयांचे अर्थसहाय्य करावे, अशी मागणी माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण यांनी केली आहे. ठाणे महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या ठाणे शहरातील काही परिसर कळवा पूर्व, मुंब्रा, कौसा, दिवा आदी भागातील सखल वस्त्या जलमय झाल्यात. अनेक झोपडपट्ट्यांमध्ये पाणी शिरले. त्यामुळे अनेकांचे धान्य, अंथरूण, पांघरूण, कपडालत्ता वाहून गेले आहे. पाणी शिरलेल्या अनेक वस्त्यांना शानू पठाण यांनी भेट दिली. कंबरभर पाण्यातून वाट काढत त्यांनी गोरगरिबांना मदतीचा हात दिला. तसेच पाण्यात अडकलेल्या अनेकांना सुरक्षित स्थळी नेले. याबाबत शानू पठाण यांनी या नुकसानीस ठामपा प्रशासनच जबाबदार आहे. योग्य रीतीने नालेसफाई केली असती नाले तुंबलेच नसते. आज शेकडो गोरगरीब लोकांचे संसार उघड्यावर आले आहेत. आयुष्यभर परिश्रम घेऊन जमा केलेल्या साधनांचा पाण्यात भिजून लगदा झाला आहे. त्यामुळेच ठाणे पालिकेने तात्काळ पंचनामे करून ज्यांच्या घरात पाणी शिरले आहे त्यांना प्रत्येकी 50,000 रुपयांची नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी केली आहे.
ठाणे महानगर पालिका के जितना भी क्षेत्र है, थाना, कलवा, मुंब्रा, दीवा, जिन परिसरों में, स्लमों में पानी भरा है, महानगर पालिका और प्रशासन को सभी को तुरंत तुरंत 50,000 रुपये का मुआवजा देना चाहिए। उनको राहत मिल सके, ताकि जिनकी ज़रूरत के सामान जैसे कि राशन, गद्दे, पूरे जो उनकी यूज़ की ताबड़तोड़ जो चीज़ें थी वो ख़राब हो गई है, जो बह गई है, उनको राहत मिल सके, यही सबसे बड़ी मांगनी है। और तुरंत रूप में महानगर पालिका को पहला कदम यही करना चाहिए।